त्या गायकवाडचा जन्मच ठाकरे ब्रँडमधून झालाय. याला काही काही लोकांना कोण विचारत पण नव्हतं. आहे बाळासाहेबांची कृपा होती. विजय वडेट्टीवार सारखा माणूस आज काँग्रेसचा नेता झालाय, पण सुरुवात जी केली ती बाळासाहेब ठाकरे ठाकरेमुळे झाली. कधीच ठाकरेंनी जात पात धर्मपंथ पाहिला नाही बाळासाहेबांनी, आणि तो वेगळा विषय आहे. आता अलीकडे दोन भाव एकत्र आल्यामुळे इतका पोटशूळ आणि इतकी वेदना यांना काय होते तर यांचं यांना माहीत, आम्हाला त्या संदर्भात काही बोलायचं नाही. पण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन, मा जिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या ह्याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळे निघाले. अशी माणसं सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलादच आता जास्त व्हायला लागली. आणि ही अवलाद महापुरुषांचा अवमान करणारी हीच या सत्ताधाऱ्यांना बुडवणार आहे आणि यांचा सुपडा साफ करेल. छत्रपती शिवराय हे आमचे दैवत आहे, मा जिजाऊ ह्या आमच्या स्मृतिस्थान आहे आणि त्यांच्या संदर्भात त्यांना मूर्ख म्हणून संबोधून एखादं उदाहरण देणं म्हणजेच हा जगातील वेडा माणूस आहे असा त्याचा अर्थ होतो, जो कोणी बोलेल.